IN Solapur news चॅनलचे मनोज हुलसुरे यांना रोटरी क्लब ऑफ सोलापूर MIDC आणि उद्योग बँक माजी सेवक सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आदर्श पत्रकार पुरस्कार घोषित करण्यात आला.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर MIDC आणि उद्योग बँक माजी सेवक सांस्कृतिक मंडळ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श पत्रकार पुरस्कार 2024ची घोषणा करण्यात आली. यामध्ये दिव्य मराठी अश्विनी तडवळकर, लोकमत यशवंत सादुल, सकाळ वैभव गाढवे, संचार नागराज बगले, तरुण भारत संगमेश जेवुरे, TV9 Marathi Sagar Survase, in Solapur news channel Manoj Hulsure यांना आदर्श पत्रकार पुरस्कार घोषित करण्यात आले. तर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार अविनाश सीताराम कुलकर्णी यांना घोषित करण्यात आला. शुक्रवारी 15 मार्च रोजी सकाळी 11 वाजता टेक्स्टाईल डेव्हलपमेंट फाउंडेशन अर्थात TDFच्या सभागृहात अक्कलकोट रोड MIDC police ठाण्याजवळ इथं प्रमुख अतिथी ज्येष्ठ पत्रकार हरीश कैंची, पुणे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे.